नमस्कार मित्र हो. मित्र हो, एवढे लोक हैराण झाले की मुलाला मुलगी आणि मुलीला नवरदेव कोणता पाहावा हेच काही कळेना. जो तो जो तो वेगळ्या वेगळ्या पद्धतीने डोकं लावायला लागला, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने डोकं लावायला लागला. मुलगी द्यायची कुठं सांगा तुम्ही आता. एका माणसाचा मला फोन आला आणि मी त्याला म्हटलं, मग तुम्हाला नवरदेव कसा पाहिजे? तो म्हणे नोकरीवाला पाहिजे. मी म्हणलं नोकरीवाला नवरदेव आहे, तुमचे पोरं काय काम करतात? तर ते म्हणे माझं पोरं का, माझं पोरगं म्हणे सोयाबीन, गहू, तांदूळ, ज्वारी जमा करते म्हणे गावात, खेड्यापावली जाते म्हणे. आणि म्हणलं दुसरा पोरगा काय करतो? तर दुसऱ्या पोराचाही धंदा त्यानं सांगितला मस्त. म्हणलं वा वा, तुम्ही धंदे तर लय भारीनं शोधले म्हणलं, पण नवरदेव मग तुम्हाला कसा पाहिजे, नोकरीवाला पाहिजे का शेतीवाला पाहिजे? म्हणे शेतीवाला. मी म्हणलं एकाकडं पाण्याखाली 15 एकर जमीन आहे, करता का? ते म्हणे ते लय मोठं तोंड वाचलं म्हणे, एवढा नवरदेव नको म्हणे आपल्याला. म्हणलं मग, मी म्हणलं मग ते जमत नाही का? मग नाही जमत म्हणे. म्हणलं मग डबल एक नवरदेव आहे, त्याच्याकडे 20 एकर जमीन आहे आणि 20 एकर जमीन असून एकटाच मुलगा आहे, तर तो मुलगा चालेल का? वा वा चालतो म्हणे, चालतो म्हणे. म्हणलं तो मुलगा जर चालत असेल तर त्याचं उत्पन्न एवढं भारी उत्पन्न आहे म्हणलं की तुम्ही जर पोरगी दिली म्हणलं तर तुमच्या पोरीला आयुष्यभर सरणार नाही एवढा पैसा मागून पिकतो. म्हणे काय पिकतं ते शेतात? मी म्हणलं पंजाचे झाडं भेटतं त्या 20 एकरात, पंजाचे झाडेत म्हणलं कुठं मोठं फुटलेले, आणि ते फळं तोडायचे, पंजाचे लाल फळं, काटेरी फळं तोडायचे आणि बाजारात नेऊन विकायचे. म्हणलं हे धंदा तुमच्या पोरीला चांगला आहे. म्हणजे अशी कोणती शेती म्हणलं बाबा? ते पाहा म्हणला मी म्हटलं चांगली शेती आहे म्हणलं, आणि पुन्हा विशेष लय भारी आहे म्हणलं, पोरी फक्त शेतात जायचं काम आहे, शेतातून चालत यायचं काहीच काम नाही. म्हणे कसं काय? म्हणलं टेकड्यावर येते असं उंच माळावर, माळच हे म्हणलं बंदा, फक्त खालून चढत जायचं पारी पारीनं आणि वरून खाली उतरायचं म्हणलं की घसरगुंडी आहे, घसरगुंडीत बसायचं की गर्र घसत खाली येते म्हणलं, म्हणजे लवकर खाली उतरते आणि मग घराकडे जातं ते. असं वावर हे म्हणलं चालते का? ते म्हणे मग त्याच्यात काही सोयाबीन नाही आणि काहीच पिकते का त्याच्यात? म्हणलं काहीच पिकत नाही, फक्त पंजाची काटेरी झाडं येतं, बस एवढं झुडपं येतं, काही येरमुऱ्या झाडाची वेल येत म्हणलं, एवढं उत्पन्न आहे म्हणलं त्याचं, बाकी काय नाही. आणि कोण्याच भाव मार्केटमध्ये त्याला मार्केट नाही, कोण्याच बाजारात मार्केट नाही म्हणलं. ते म्हणे असं नाही पाहिजेत म्हणे, मग 20 एकरावाला नाही पाहिजे. मग मी म्हणलं मग असं हे करा, हे 50 एकरावाला आहे, 50 एकरावाला जातो का? ते म्हणजे 50 एकरावाला चालेल म्हणे. म्हणलं बा तिच्याकडं 50 एकर जमीन आहे आणि त्यानं ती गव्हर्नमेंटला देऊन टाकलेली आहे, फक्त सातबारा तिच्या नावाचा आहे. गव्हर्नमेंटला देऊन टाकली, गव्हर्नमेंटच्या नावानं झाली आणि सातबारा फक्त तिच्या नावाचा आहे म्हणलं. असं चालतो का? ते म्हणे तसा नाही चालत. मग किती एकरावाला आणायचं नवरदेव तुम्ही सांगा बरं. याला एका एकरावाला पाहिजेत नाही, 15 एकरावाला पाहिजेत नाही, 20 एकरावाला पाहिजेत नाही आणि 50 एकरावाला पाहिजेत नाही. मग मग कसं आहे पहा बरं, कोणता न करावं? मग पुन्हा म्हणलं मग तुमची पोरगी काय शिकेली? पोरीला काहीच पाहायचं काम नाही म्हणे. पोरीला एकदम पोरगी चांगली, पोरगी टकाटक, पोरीला काहीच पाहायचं काम नाही, पोरीला काही सांगायचं काम नाही, पोरीला बोलायचं काम नाही पडत म्हणे, इतकं पोरगी शिकेली म्हणे. माय मग मी तर हाफ झालो, इतकी पोरगी शिकेली म्हणल्यावर पोरीला पाहायचं काम नाही. तुम्ही कोण्या दिवशी येतात पहा. माय म्हणलं तर काय करा म्हणलं बाबा, लय शिकेली पोरगी आहे, माझ्या डोक्याच्या वरून गेलं. पोरीला काही पाहायचं काम आहे का? म्हणजे काहीच पाहायचं काम नाही. म्हणजे काही बोलायचं काम आहे? म्हणजे काही बोलायचं काम नाही, सगळं ओके व्यवस्थित आहे म्हणले. म्हणलं मग स्वयंपाक गिपाक? अहो स्वयंपाक करायचं काम नाही म्हणजे इतकं पाहायचं काम नाही म्हणजान, स्वयंपाक करायचं काम नाही. मग मग काय करते म्हणले ती? अहो तिला घराच्या बाहेर पण निघायचं काम नाही म्हणे, इतकी आमच्या घरी आहे म्हणे, असं म्हणू लागला. मग बाबा मला म्हणलं चांगलं आहे का नु? मग या म्हणे घ्या पाहुणे पाहायला. मग पाहुणे पाहायला आम्ही गेलो 2-3 जणं. अहो खरं त्याचं खरं होतं ना, पोरीला पाहायचंच काम नाही म्हणल्यावर त्या पोरीला आंधळे डोळेच नव्हते, पोरीला काहीच करायचं काम नाही. त्या पोरीचा एक हात फ्रॅक्चर झालेला होता, इथून हातच नव्हता त्या पोरीला, चालायचं काम नाही, कुबड्या घेऊन चालत होती ती, ते राखवा कर कुबड्या घेऊन चालत होती. माय म्हणली याचं बरोबर आहे गड्या, काहीच करायचं काम नाही आणि तिला काहीच येत नव्हतं. शाळा म्हणजे शाळा बी भरपूर शिकेले. मग शाळा काय शिकेले? फक्त लोकायला दिवाचे शिवा द्यायच्या, बोलायचं, भांडं करायचे, अशी शाळा शिकेली म्हणे. मग तिला काहीच येत नाही आणि नवरदेव नोकरीवाला पाहायला चालला पाहिजे. आता असा राग आला, म्हणलं याला हाणावं का काय करावं म्हणलं, काही समजाही नाही म्हणलं आता. पण जाऊ द्या म्हणलं, आपल्याला हे करायचं, 2 मिनटं बसायचं आहे आणि जायचे. अशा पद्धतीचा तो नवरदेव पाहायला निघाला. आणि पोरगी याची अशी आहे, हा जिथं पोरगी चांगली आहे तिथं नवरदेव चांगला आहे, तिथं जुळतं मिळतून घ्या. अरे वावराचं क्षेत्र जे आहे, वावर जे आहे ते कमी कमी होत चाललं आहे, शेती कमी कमी होत चालली, घरातले माणसं मात्र वाढत चालले आणि शेती कुठं पाहता. आता एका माणसाला एकच माणूस आहे, त्याच्याकडं 40 एकर जमीन आहे, एका माणसाच्याकडं 40 एकर जमीन आहे आणि त्याला 4 पोरं झाले. 4 पोरं झाल्यावर मग त्याला जमीन किती आली? 10-10 एकर आली. आता एका पोराला 2 पोर झाले, एका पोराला 3 पोर झाले, एका पोराला 4 पोर झाले. मग तुम्ही सांगा 2-2 एकरावर आले का नाही? मग 2-2 एकरावर आले आणि मग पोरगी पाहायला जायची तर एवढी शेती कशाला पाहायची? मग तुम्ही सांगा, आज जी आहे त्याच्यात खुश राहायचं, पोरगी देऊन टाकायची. नवरदेव 2 पैसे आणणारच आहे, बायकोला जगवणारच आहे, हा तो कुठं बायकोला भीक मागायला लावणार आहे का?
तुम्ही सांगा बरं आता, माझं काही चुकलं असेल तर ते सांगा तुम्ही. हां, तुम्ही पण जाताना योग्य पद्धतीने पोरगी पहा, योग्य पद्धतीने नवरदेव बघा, नाहीतर मग माझ्या बोलण्यावरून तिला काही पाहायचं काम नाही, निघली आंधळी, तिला काही करायचंच काम नाही, निघली आहे का हाताने तू हात फ्रॅक्चर, हा तिला काही करायचंच काम नाही, मग तिला काही येतच नाही, घराच्या बाहेर निघत का पोरगी निघत नाही, ती दोन्ही पाय फ्रॅक्चर, घराच्या बाहेर कशाला निघेल ती सांगा बरं. हां, अशा पोरी काही पाहू नका, असे पोरं काही पाहू नका. मित्र हो, सोयरीकी योग्य पद्धतीनं आपल्या जात पद्धतीनं करा.